मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिडकोची नवीन लॉटरी जाहीर होणार असं वारंवार बोललं जाते. तसे अपडेट देण्यात येत आहेत, जसे प्रसारमाध्यमातून म्हणा किंवा इतर सोर्सेसमधून जे काही अपडेट्स आपल्याला मिळत आहेत ते प्रत्येक अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवतो. आणि सध्यापर्यंत सिडकोतून एवढीच माहिती आहे की जी काही नवीन लॉटरी ते सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती काढण्याचं सध्या नियोजन आहे सिडकोमध्ये, तशी तयारी सुरू असल्याचे अपडेट्स मिळत आहेत. परंतु वारंवार आपल्याला सिडको संदर्भात प्रश्न केले जात आहेत मित्रांनो की नेमकं सिडकोची लॉटरी कधी येणार आहे किंवा त्याच्या संदर्भात काही अपडेट आलेला आहे का? कारण आज तेवीस जानेवारी आहे मित्रांनो आणि अवघे दोन दिवस राहिलेले आहेत सव्वीस जानेवारीला आणि सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती कुठेतरी ही सिडकोची लॉटरी जाहीर केली जाणार आहे असं बोललं जात आहे. आता एकंदरीत घरांची संख्या किती आहे असं जर तुम्ही विचारलं तर घरांची संख्या ती सांगितलं ते सहा ते सात हजार घरं या ठिकाणी उपलब्ध केली जातील आणि काही काही वेळेस असंही सांगितलं जातं की तीन ते साडेतीन हजार घरे उपलब्ध केली जातील. परंतु एकंदरीत आता जे काही नवीन लॉटरी आहे त्याचं नाव आहे मित्रांनो select my cidco home. Select my cidco home या अंतर्गत ही सगळी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार घर चॉईस करून ती घरे तुम्हाला बुक करून ऑनलाईन बुक करून ती घरे घ्यायची आहेत. एकंदरीत याच्या बजेट बजेटच्या बाबतीत अनेक टीका टिप्पणी होती की बजेट किती असेल, घरांच्या किमती काय असतील. तर सध्या तरी असं कळतं की ई डब्ल्यूच्या किमती ह्या पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान असतील, एल आय जी वन जे काही आहे त्याचे पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान असतील आणि जे काही एल आय जी टू आहे त्याच्या पंचावन्न ते साठच्या दरम्यान असतील असं सध्या तरी बोललं जाते. आता एकंदरीत ह्या जर किमती ठेवल्या तर नक्कीच सिडकोवरती टीका टिप्पणी होऊ शकते, परंतु ह्या किमती कशा कशा आवाक्यात राहतील हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि तर आणि तरच कुठेतरी या लॉटरीला किंवा या योजनेला जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळू शकतो. आता या घरांची लॉटरी नाही काढली जाणार आहे मित्रांनो. सिलेक्ट माय सिडको होम अंतर्गत प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती ही घरे विक्री केली जाणार असल्यामुळं आता ही नेमकं सिस्टम कशी राबवली जाईल, म्हणजे कोणा ऑनलाईन आहे किंवा कशा प्रकारे हे सिस्टम होणार आहे हाही प्रश्न आहे. अनेक जण बोलतात मित्रांनो की या सिडकोच्या घरांसाठी ऑलरेडी सेटिंग सुरू झालेली आहे, अनेक एजंट लोक फोन करत आहेत, अनेक एजंट लोक पैशाची मागणी करत आहेत असंही कुठेतरी बोललं जात आहे. पण आमची विनंती आहे मित्रांनो, असं कुठलंही काही प्रकार होत होणार नाही आहे. तुम्ही तुमच्या जे काही सिडकोची लॉटरी ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस ऑनलाईन सिस्टममध्ये तुम्हाला हे सगळे घरं बुक करायचे आहेत आणि तुम्हाला कुणाला पैसे द्यायची गरज नाही मित्रांनो, कारण लॉटरी होणार नाही आहे, तुम्हाला चॉईसनुसार घरे घ्यायची असल्यामुळं तुम्हाला ते जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त एवढंच की लिटल बिट घरांच्या किमती कुठेतरी जास्त असतील, कारण जर घरांच्या किमती कमी राहिल्या तर याची लॉटरी काढली जाऊ शकली असती, पण लॉटरी काढली जाणार नाही. याचा अर्थ की घरांच्या किमती ह्या लिटल बिट हाय असणार आहेत, थोड्याफार जास्त असणार आहेत, हेही तितकंच सत्य आहे. म्हणून आता नेमकं या दोन दिवसामध्ये सिडकोच्या लॉटरी संदर्भात काय तयारी आहे, सिडकोमध्ये काय काय अपडेट आहेत हे आम्ही सातत्याने घेण्याचा प्रयत्न करतोय आणि नेमकं ही लॉटरी खरंच जाहीर होणार आहे किंवा नाही, किंवा जे काही बोललं जाते सिडकोतून किंवा अधिकाऱ्यांकडून ते खरंच प्रत्यक्षात अंमलात येणार आहे का? कारण हा जो प्रकार आहे मित्रांनो, हे जे काही प्रकरण आहे ते ऑलरेडी एका केस म्हणजे कोर्ट केसमध्ये अटकलेला असल्यामुळे याला उशीर झालेला आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी याची लॉटरी जाहीर केली जाणार होती, म्हणजे खारघर, मानसरोवर, खांदेश्वर त्याचं बुकलेटसुद्धा तयार झालं होतं जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. परंतु जे काही कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं कंपनीला जाहिरातीसाठी, त्या कॉन्ट्रॅक्टवरून कुठेतरी आता हे वाद सुरू झाले असल्यामुळं या लॉटरीला विलंब झालेला आहे. पण आता हे प्रकरण मिटलेलं आहे.
आणि आता सिडकोकडून या लॉटरीची तयारी सुरू आहे असं वारंवार अपडेट आपल्याला दिलं जात आहे. पाहूया नेमका सव्वीस जानेवारीला काय तयारी केली जाऊ शकते, काय मुहूर्त असू शकते. त्याविषयी कोकण लॉटरी जी काय आहे त्याचीसुद्धा सोडत सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती काढली जाणार आहे. जे काही पाच हजार तीनशे अकरा घरे आहेत त्याचीसुद्धा सोडत काढली जाणार आहे. आणि म्हणून एकंदरीत दोघांच्याही नजरा सव्वीस जानेवारीकडे लागलेल्या आहेत. ज्यांनी ऑलरेडी कोकण लॉटरीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्याही नजरा सव्वीस जानेवारीकडे आहेत आणि ज्यांना सिडकोच्या नवीन लॉटरीत फॉर्म भरायचा त्यांच्यासुद्धा नजरा या सिडकोच्या योजनेकडे लागलेल्या आहेत. पाहूया मित्रांनो, ही योजना कशी जाणार होते आणि ह्याच्यात काय काय नियम आणि अटी दिल्या जाणार आहेत हे आपण लवकरच पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.